घातक कीटकनाशकांवर फक्त दोन महिन्यांचीच बंदी राज्य सरकारनं घातलेली आहे. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा घातक रसायनं कीटकनाशकं विकली जातील आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या समस्येला सामोरं जावं लागणार हे स्पष्ट होत आहे. लोकसभेत केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ही धक्कादायक माहिती दिली आहे की राज्य सरकारनं या घातक कीटकनाशकांवर केवळ दोन महिन्यांची बंदी घातलेली आहे. त्यामुळे जे घातक रसायन कंपन्या आहेत त्या कंपन्या हे रसायनं विकायला आता मोकळी झालेली आहेत. यावर्षी जवळपास एक्कावन्न शेतकऱ्यांचा विदर्भात या रसायनांमुळे, कीटकनाशकांमुळे, फवारणीमुळे मृत्यू झाला, तरी देखील सरकारला काही जाग येत नाहीये. आणि या सगळ्या माहितीमुळे, कृषी मंत्र्यांनी दिलेल्या या सगळ्या माहितीमुळे शेतकरी संघटनेचे नेते आता आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांनी फक्त मरायचं का आणि किती लोक मेल्यानंतर सरकारला जाग येणार आहे असे अनेक प्रश्न जे आहेत ते शेतकरी नेते विचारतायत. बघूयात या सगळ्या संदर्भातला न्यूज एटीन लोकमतचा खास रिपोर्ट. घातक कीटकनाशकं फवारल्यानं एकट्या विदर्भात एक्कावन्न शेतकऱ्यांचा जीव गेला, पण सरकार त्यातून धडा घ्यायला तयार नाहीये. मोनोक्रोटोफास सारख्या घातक कीटकनाशकांवर बंदी घालण्याची शिफारस एस आय टीनं करून देखील राज्य सरकारनं फक्त दोनच महिने ही बंदी ठेवली. त्यामुळे घातक रसायनं विकायला कंपन्या आता मोकळ्या झाल्यात.
आमची मागणी होती की जे जगात बंद आहे व जे भारतामध्ये ज्याच्यामुळे शेतकरी मेले आहेत अशी कीटकनाशकं तुम्ही बंद करून टाका. मात्र तात्पुरती बंदी टाकणे, नंतर बंदी उठून घेणे, मग केंद्रामध्ये ब कायमस्वरूपी बंदीचा पाठपुरावा न करणे, याच्यावरून असं वाटायला लागलं की कुठं अधिकारी कीटकनाशक कंपन्यांच्या दबावाखाली आलेत तर नाही.
बोंडअळीचा जीवनक्रम थांबवण्यासाठी कपाशीच्या पिकाची काढणी करून पिकं नष्ट करण्याची गरज आहे, पण आजही सिंचनाची सोय असलेले विदर्भातले काही शेतकरी कपाशीच्या फरदडीचं उत्पादन घेत आहेत. त्यामुळे पुढील हंगामातही गुलाबी बोंडअळीचा मोठा धोका आहे अशी भीती नागपूर विभागीय कृषी सहसंचालकांनी व्यक्त केली आहे.
त्या शेतकरी बांधवांना कृषी विभागाच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे, मार्गदर्शन करण्यात येत आहे, विनंती करण्यात येत आहे की आपण हे शे हे पीक शेतातून लवकरात लवकर काढावं, जेणेकरून की पुढील वर्षीचा जो खरीप हंगाम सुरू होणार आहे त्या खरीप हंगामामध्ये आपल्याला कापूस पिकाची पंधरा जूनच्या सुमारास समाधानकारक पाऊस झाल्यानंतर ज्यावेळेस लागवड करायची असेल त्यावेळेस या किडीचा जो जीवनक्रम आहे आत्ता चालू तो आपल्याला संपुष्टात आणला पाहिजे.
सरकार एकीकडे वैध बीटी बियाणं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत नाही, तर दुसऱ्या बाजूला कीटकनाशकांवरची बंदी हटवतंय. त्यात गुलाबी बोंडअळीचा धोका पुढच्या खरीपात आहेच. अशा सगळ्या परिस्थितीत शेतकऱ्यांकडे घातक रसायनं फवारण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. शेतकऱ्यांना अशा दुष्टचक्रात सोडून सरकार त्यांना मरायला तयार राहा असं सांगतंय का, हा सवाल आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह Pravin Mudholkar, news eighteen Lokmat, Nagpur.